माझं ना सकाळपासून दिमागात होतं हेच बनवायचं, हेच बनवायचं.
रिअली?
हां.
बरं आहे मग. शेवटी मी बोलली ना तुझ्या मनातलं. <laughs> असंच असतं, ऐसा ही होता है. कभी कभी मन का अचानक से पूरा हो जाता है, बरोबर ना? हा, तू बघ, कधीतरी मनातलं ना अचानक पूर्ण होते, कोणतीही विश असू दे तुझी.
जसं की आज झालं.
<laughs>
जादू.
जादू. वा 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 वा. Technique if you are rolling. Actually मला जास्त ब्लॉग बनवायला भेटत नाहीत, बट मी इकडे आली तर डेफिनेटली बनवते, because ही काहीतरी बनवत असते आणि आमचं ट्युनिंग आहे तसं. सो आम्ही मजाक मस्ती करत बोलतो वगैरे, मला वाटतं की ते दाखवावं. तू आता करूनच घेणार आहे बिर्याणी? नाश्ता कधी करणार आहे आपण?
करून घेणं म्हणजे हा थंड होईपर्यंत हे खाऊन घेऊ ना.
ओके. टेक्निक, अंड कसं कापायचं? Hey hello friends, welcome again back into my channel. P Kadamच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप जास्त स्वागत. आणि माझा सेकंड पार्ट पण आहे हा ब्लॉगचा, तो पण खूप फनी आहे, तो पण 100% बघा, जो मी ह्यालाच अटॅच करणार आहे व्हिडिओला एंडिंगला, प्लीज बघा पूर्ण. तर मी माझ्या मावशीकडे नेहमीप्रमाणे गेली होती फ्रायडेला, तर तो हा व्हिडिओ आहे. कसा वाटतो आहे ते बघून नक्की सांगा. इथून स्टेशनवरून मी ऑटो पकडून आता पोचले घरात. गाईज, मी आली आहे, पोहोचली आहे आणि आता जाते, जरा नाश्ता करते, फ्रेश होते आणि मग जेवू. सो मी ब्लॉग बनवेन, नक्की बघा. फ्रेश झाली आहे, बघूया मावशीची मुलगी काय करते. तर हे बघा, नेहमीप्रमाणे आज इथे अंडा बिर्याणी बनवायचं काम चालू आहे, राईट? Am I right?
Yes.
So हे माझ्यासाठी चाललं आहे खास अंडा बिर्याणी, बरोबर? दिसते तुला? हां, दिसली असेल ना तुला? हां.
नाही.
सो एका कानात इयरफोन आहे because तिची मीटिंग पण चालू आहे आणि ती आता बिर्याणी बनवते माझ्यासाठी. For me. What are you doing babe?
तांदूळ.
तांदूळ काढून गो. हा ब्लॉग मी माझ्या मोबाईलमध्येच बनवते, ज्याची क्लॅरिटी अजिबात चांगली नाही आहे, बट स्टील तुम्ही बघितलं तर नक्की त्याला व्ह्यूज येतील. बघूया, नक्की बघा. बऱ्यापैकी आहे क्लॅरिटी, असं नाही की नाहीच.
किचनचा पसारा बघा. <laughs>
उचलावं लागेल रे माझ्या त्याला.
ना ना, हा बेसिकली सगळ्यांच्या किचनवर असतो, काहींच्या नसेल पण जेवण बनवताना असतोच नॉर्मली, युजली बोलायला गेलं तर. बाय the आपण नाश्ता आणला, तो कधी करणार आहे? <laughs> नाश्त्याला काय मुहूर्त सापडतोय की नाही सापडतोय? मी जस्ट फ्रेश झाली आहे आणि आता खायचं आहे आम्हाला नाश्ता. नाश्ता काय आहे बाय the way?
काय बोलले?
नाश्ता काय आहे आपला?
मंचुरियन.
<laughs> सो आम्ही मंचुरियन आणलेत आणि ते आता खाऊ आणि मग आम्ही नंतर बिर्याणी होणार तेव्हा जेवू. बघूया. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेल. विक्टरी व्ह्यूज आणा खूप जास्त. हे बघा कसं काम चालू आहे, सगळ्यांनाच करावं लागतं. तुमचं काम असेल तर काम सांभाळून पण करा, पण करायला लागतं. करेंगे करेंगे, क्यों नहीं करेंगे, हम सक्सेसफुल होके दिखाएंगे. आता काय करते बेब?
काय?
काय करतेस आता?
अंड्याची ग्रेव्ही मतलब मसाला.
मसाला तिखट नाही ना? I thought ऑलरेडी सगळं रेडी आहे.
थोडासा येऊ दे, चाखून बघ नंतर.
सो मी that is why तुम्हाला मी रेसिपी नाही दाखवू शकत. पहिल्यापासून ऑलरेडी त्यांनी रेडी केलं आहे, रेसिपी नाही दाखवू शकत. फक्त बघा माझा आजचा डे काय, आम्ही काय काय करतोय. Not day, sorry, night. आता काय करतोय, उद्या परत सकाळी उठून कामावर जायचं आहे ॲज युजल. <laughs> क्या भाग है मेरे. <laughs>
बागी बागी.
भाग भाग रे. <laughs> एका साईडला तांदूळ टाकलेत, ही ग्रेव्ही मसाला आहे, हे टॉपिंग. तर हे सगळं रेडी झाल्यावर आम्ही दाखवू. ऑब्वियस फायनल लुक बघालच तुम्ही कसं आहे काय आहे. ओके, डेफिनेटली फायनल लुक बघाल, कसं वाटतंय सांगा. कामांची धांदल बघा, धुडूक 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 धुडूक.
नाही बाबा.
आरामात आरामात, घाई नको करू. एक काम कर, आता किती टाइम लागेल तुला? अजून भात उकडल्याशिवाय तू करू नाही ना शकत सगळं.
नाही.
मग आपण एक काम करूया, आपण ना पहिलं खाऊन घेऊया.
खाऊन घेऊया पहिले.
राईट बोललीस तर तोपर्यंत पचेल तरी, नाही तर सगळं एकसाथ खावं लागेल. <laughs> आणि म्हणजे पोट टाईट माझं, तुला माहिती आहे, जरा खाल्लं तरी बस. मग तू एवढं प्रेमाने केलेली बिर्याणी मी खाऊ नाही शकणार आफ्टर नाश्ता दिस एवढे हेवी मंचुरियन खाऊन.
डब्याला घेऊन जा उद्या.
हां शहा, मी शनिवारी खाते, नो प्रॉब्लेम.
डब्याला घेऊन जा.
उरला ना तर मी पक्का घेऊन जाईन. बाकी कोण खात नाही, पण मी शनिवारी खाते. सो मी नक्कीच डेफिनेटली घेऊन जाईन. वा, our kitchen is clean. बघा, सगळा पसारा एका नाही 5 मिनिटामध्ये. ओके. <laughs> आता आम्ही नाश्ता करायला जाणार आहे, भेटूया आपण तेव्हा. थांबा. May I help you?
नको नको.
किती अंडी आहेत?
6.
6 अंडी. हेल्प करू का सोलायला? ॲक्च्युली मला विचारलं त्यांनी की काय बनवू तुझ्यासाठी, तर मी म्हटलं अंडा बिर्याणी बनव. ओके, सो आता बनवायचं चालू आहे काम. हे बघा,
माझं ना सकाळपासून दिमागात होतं हेच बनवायचं हेच बनवायचं.
रियाली बरं आहे मग.
हां,
शेवटी मी बोलली ना तुझ्या मनातलं. <laughs> असंच असतं, ऐसा ही होता है. कभी कभी मन का अचानक से पूरा हो जाता है, बरोबर ना? हा, तू बघ कधीतरी मनातलं ना अचानक पूर्ण होते, कोणतीही विश असू दे तुझी.
जसं की आज झालं.
<laughs>
जादू.
जादू होतं असं.
अरे संपली.
Yeah, your meeting is close now. पण आता माझ्याच ह्याच्यात बनवूया, कंटिन्यू माझ्या ह्याच्यातच करूया, हा ना? ब्लॉग बनवते माझ्या ह्याच्यातच. तर अंडे सोलून झाले ऑलमोस्ट.
काढ बरं हा. तू खायला लागला ना असला कान बाबा.
झाली मीटिंग ओव्हर. ठेवू
हा बघ हा बघ हा बघ डब्बा.
डबरू.
डब्बा.
This is डबरू of this earphone, earbuds. वा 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 वा. Technique. <laughs> If you are rolling
हे पटापट निघतं, पटापट निघतं तसं बघ.
then पटापट अंड्याचे कवचे. तिकडे भात उकडतोय बघा.
हा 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 हा.
मसाला रेडी आहे, जवळून दाखवते बघा. हा आपला मसाला आहे जो परफेक्ट रेडी आहे. आणि मग बिर्याणी होईल. तू आता करूनच घेणार आहे बिर्याणी. नाश्ता कधी करणार आहे आपण?
करून घे ना, म्हणजे हा थंड होईपर्यंत हे खाऊन ठेव ना.
ओके. टेक्निक, अंड कसं कापायचं? ॲक्च्युली प्रत्येकाचे टेक्निक्स असतात, प्रत्येकाला जसं जमेल तसं कापतात. Look at here.
जवळून दाखवते तुम्हाला, दिसत नसेल एवढं प्रॉपर, क्लिअरिटी नाही यार या मोबाईलचा. एवढा फालतू मोबाईल आहे ना माझा, बट ठीक आहे. त्याला वर्ष पण तेवढे झाले, यूज पण तेवढा आहे.
किती?
6 वर्ष झाले माझ्या मोबाईलला. दिस इज 6वा वर्ष, नॉट 6 वर्ष झाले, 5 वर्ष कंपल्सरी झाले. त्या हिशोबाने तो बरोबर आहे.
आणि मग तो जुना होता तो काय केला? जुना होता तो काय केला?
जुना कोण होता माझा? तो अरे तो केव्हाचाच बंद पडला. तो चायना मॉडेल होता, माहिती आहे का? हां, चायना मॉडेल होता, तो बंद पडला. मग दादाने हा घेतला मला मोबाईल. पण माझं असं आहे ना की मला मोबाईल खूप चांगले टिकतात. I don't know how, पण टिकतात.
Don't know how. तू रागात मोबाईल फोडत नाही ना, म्हणून तुझे मोबाईल.
ना ना, मी माझे मोबाईल खूप व्यवस्थित टिकतात. Not even माझे, घरी सगळ्यांचेच, दादाचं म्हण, तेजसचं म्हण, पप्पा मम्मी सगळ्यांचे मोबाईल चांगले टिकतात.
What about वहिनी?
वहिनींचा पण मोबाईल टिकतो खूप जास्त, त्यांचा पण खूप जास्त मोबाईल टिकतो. यूज नाही ना जास्त. आता मी यूट्यूबसाठी यूज करते ती गोष्ट वेगळी आहे, पण माझा यूज फार कमी आहे तसा त्या मानाने. Mixing mixing mixing. कधी कधी माहिती आहे सिक्स सेन्स असतात जे तू मग हे सिक्स सेन्स बोलतात की तुला ऑलरेडी तुझ्या मनात असतं आणि त्या गोष्टी आपल्याला युनिवर्स भेटून देते.
हा.
खरंच माहिती आहे का, असं असतं, बरोबर की नाही? Are you agree with me guys? कधी कधी आपल्याला काय पाहिजे असतं आणि युनिवर्स अचानक युनिवर्स आपल्याला ते सगळं देतं. कोणासोबत असं झालंय? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. Now look, take a look. आता मी सगळं झाल्यावर दाखवते फायनल फायनल एकदम. ओके.